हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना. सर्वांचे स्वागत आहे आपल्या Sunayana the super mom या यूट्यूब चॅनलवर. तर आजचा दिवस तुम्हाला छान आनंदाचा जावो, तुमच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होत याच तुम्हाला नवीन आणि मंगलमय दिवसाच्या शुभेच्छा. तर आजच्या व्हिडिओमध्ये ना मी तुम्हाला असं छान काहीतरी आगळा वेगळा पदार्थ तयार करून दाखवणार आहे. आणि जर कधी आपण ना नेहमी काय करत असतो, स्वयंपाक करत असतो, तर त्यावेळेस ना त्याच त्याच भाज्या खाऊनसुद्धा आपल्याला कंटाळा येतो. काहीतरी वेगळं किंवा व्हेरिएशन आपल्याला स्वयंपाकामध्ये हवं असतं. तर दोन पदार्थ करून दाखवणार आहे की जे तुम्ही मुलांना टिफिनला पण देऊ शकतात, तर दुपारी जेवणासाठी किंवा रात्री जेवणासाठी सुद्धा काहीतरी वेगळं म्हणून तुम्ही तयार करू शकता. तर चला वेळ न घालवता आपण त्या पदार्थ तयार करायला सुरुवात करू. तर सध्या चॅनलला तुमचा खूप भरभरून प्रतिसाद मिळतोय, त्याबद्दल खूप खूप आभारी. आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करा. तर चला आपण सुरुवात करू.
पदार्थ क्रमांक 1 आणि ह्या पदार्थाला काय नाव द्यायचं आहे तर ते तुम्ही मला कमेंटमध्ये सांगायचं आहे. त्यासाठी मी थोडासा कांदा घेतला आहे, थोडंसं खोबरं, आलं आणि लसूण. तर हे सगळं आहे ना छान मस्तपैकी कमी गॅसवर किंवा कमी आचेवर आहे ना तव्यावर भाजून घ्यायचं. आणि कांदा जो आहे तो जास्त काळसर करायचा नाही, असा लालसर झाला की थोडासा कमी गॅस करायचा आणि त्याच्यावर थोडंसं होऊ द्यायचं, कारण खोबरं थोडंसं आपल्याला असं कच्चंसर दिसते तर ते पण असं व्यवस्थित गुलाबीसर दिसलं पाहिजे. तर बघा गॅस कमी केलेला आहे आणि ते सर्व मी तव्यावर ठेवलेलं आहे. आणि एक वाटी घेतलेली आहे, त्याच्यामध्ये तुमचा घरामधील जितकं माणसं आहे तर त्या अंदाजाप्रमाणे बेसनपीठ घ्यायचं. तर आता मी इथे घेतलेले आहे 2 मोठे चमचे बेसनपीठ आणि त्याच्यामध्ये ना थोडासा ओवा हाताने असा चोळून घ्यायचा आणि मग तो त्यामध्ये मिक्स करायचा. म्हणजे मग ओव्याची चव जे आपण रिंग्स तयार करणार आहोत तर त्याला खूप छान लागते. आणि त्यामध्ये थोडंसं अर्धा चमचा आपण लाल तिखट घालायचं आणि थोडीशी हळद घालायची आहे. आणि त्यानंतर यामध्ये आपण टाकणार आहोत अर्धा चमचा धनिया पावडर. त्यानंतर अर्धा चमचा आपल्याला जिरे घ्यायचे आहे आणि ते सुद्धा हातावर चोळून घ्यायचे आहे आणि मग ते यामध्ये ॲड करायचं आहे. नंतर त्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालणार आहोत आणि एक अर्धा चमचा आपण यामध्ये तेल ॲड करायचं आहे. तर तेल का ॲड करण्या अगोदरच तव्यावरचा मसाला बऱ्यापैकी छान लाल झालेला होता, तर मग तो मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेला आहे आणि त्याला आपल्याला छान मिक्सरमधून बारीक वाटण तयार करायचं आहे.
तर वाटण करून बाजूला ठेवलेलं आहे. तर यामध्ये आता मी तेल घालते आहे आणि आपल्याला याचं जसं आपण पिठाचा उंडा तयार करतो ना तर तसा आपल्याला गोल गोळा असा तयार करायचा आहे. पातळ मिश्रण करायचं नाही, अतिशय घट्ट असा छान मस्तपैकी गोळा तयार करायचा. आणि गोळा तयार केल्यानंतर सुद्धा तो असा आपल्याला एकदम चकाकणारा दिसला पाहिजे आणि जे मिश्रण आहे ते अगदी व्यवस्थित एकजीव करून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आणि पाणीसुद्धा त्यामध्ये टाकताना अगदी थोडं थोडं टाकायचं, एका खटीच पाणी टाकलं असं करायचं नाही. तर बघा अशा पद्धतीने त्याचा गोळा छान तयार झालेला आहे. आणि हाताला जे माखलेलं होतं बेसन पीठ तर त्यासाठी मी थोडंसं तेल टाकलेलं आहे, पण तरी पण हाताचं जे आहे ते त्या गोळ्याला चिकटत नाही आहे. तर त्यासाठी तुम्ही थोडंसं आपलं गव्हाचं पीठ जे असतं तर ते सुद्धा लावू शकतात. तर हे मी सगळं थोडंसं गव्हाचं पीठ चिमूटभर हातावर घेणार आहे आणि त्याने सगळं व्यवस्थित आपल्या हाताला माखलेलं जे डाळीचं पीठ आहे ते सगळं काढून टाकायचं. आणि हा जो पिठाचा गोळा आहे तो एकजीव मस्त छान करून घ्यायचा. आणि केल्यानंतर ना याला एक 2 ते 3 मिनटं आपल्याला रेस्टिंगसाठी तसंच ठेवायचं आहे. त्यानंतर याचे आपण जसे शेंगोळे करतो ना, कुळदाचे पिठाचे शेंगोळे किंवा त्याला काही लोक कुळदाची जिलेबी पण म्हणतात, तर त्या पद्धतीने पोळीपाट घ्यायचा, छोटे छोटे तुकडे करायचे आणि ते छोटे छोटे तुकडे याच्यावर असं बोटाने आणि आपल्या तळ हाताने असं छान लांबसर असा शेंगोळ्या टाईप करून घ्यायचं आणि त्याला मग चाकूने छोटे छोटे काप करायचे आणि त्याच्या आहे ना गोल रिंग्स तयार करायच्या. तर रिंग्स पण करताना आहे ना त्या अशा ओपन नाही झाल्या पाहिजे, अशा व्यवस्थित गोलसर अशा रिंग्स करायच्या. आणि जो असा आपण लांब असा शेंगोळ्या तयार करतो ना तर त्यावेळेस आहे ना त्याची जाडीसुद्धा जास्त ठेवायची नाही. जर तुम्हाला जाडी जास्त वाटत असेल तर पोळीपाटावर व्यवस्थित तो गोलाकार पद्धतीने असा लाटून घ्यायचा आणि तो बारीक असा त्याचा शेंगोळा तयार करायचा किंवा त्याची जिलेबी तयार करायची. आणि जेवढी तुम्ही बारीक ठेवाल तेवढं ते शिजायला पण व्यवस्थित असतं आणि चवीला पण चांगलं लागतं. त्याच्यामुळे जेवढं तुम्ही छोटे छोटे कराल किंवा मोठे मोठे कराल, जसं तुमची आवड असेल तर त्या पद्धतीने तुम्ही असे गोल करून घ्यायचे.
फक्त गोलाकार जे सर्कल आपण तयार करणार आहोत त्याचे एंड व्यवस्थित एकमेकांना चिपकवून द्यायचे.
आता माझं म्हणाल तर मला किट्टूने असं सांगितलं होतं की आई करताना आहे ना सगळ्यात काही छोटे कर तर ते स्पर्शूसाठी, त्याच्यापेक्षा थोडेसे मोठे कर ते माझ्यासाठी, आणि त्याच्यापेक्षा थोडेसे मोठे असतील ते तुझ्यासाठी, आणि काही खूप मोठे केलेले आहेत बघा मी तर ते बाबांसाठी. असे वेगवेगळ्या प्रकारचे रिंग्स आणि त्याला तिने नाव पण दिलं होतं क्रॅक्स बनव म्हणून. असं ते बाहेर येतं ना 10 रुपयाला की 5 रुपयाला क्रॅक्सचं पॅकेट, तर त्याच्यामधले क्रॅक्स अशाच रंगाचे आणि असेच असतात. तर मग तिचं असं म्हणणं होतं की हे क्रॅक्स ना तू आपल्या सगळ्यांच्या चौघांच्या साईजनुसार, सगळ्यात मोठे जे बाबा आहेत मोठे बाबांना, त्याच्यापेक्षा छोटी तू आहे तर तुझ्यासाठी त्याच्यापेक्षा छोटे, आणि मी आणि नंतर मग स्पर्शूसाठी सगळ्यात छोटे असे बनव.
तर मग त्या पद्धतीने मी बनवलेले आहे. आणि आपल्या घरामध्ये ना तीळ असतात, तर ते पांढरे तीळ मी त्या वाटीमध्ये घेतलेले आहे आणि ते पांढरे तीळ तुम्हाला हवं असेल तर तुम्ही क्रॅक्स बनवलेले आहेत तर त्यावर तुम्ही असे अशा पद्धतीने टाकून द्या किंवा डिरेक्टली ओतून खाली पोळपाटावर आणि मग त्याच्यामध्ये एक एक तुम्ही जो हा क्रॅक्स बनवलेला आहे किंवा रिंग बनवलेली आहे ती त्याच्यावर ठेवू शकता. म्हणजे मग त्याला व्यवस्थित हे जे पांढरे तीळ आहे ते लागतात. आता पांढरे तीळ मी मिश्रणामध्ये का मिक्स केले नाही त्यालाही कारण होतं, कारण जेव्हा आपण पांढरे तीळ मिश्रणामध्ये मिक्स करतो ना तर त्यावेळेस ते वरतून दिसत नाही, तर ते फक्त आहे ना त्या मिश्रणाच्या मध्ये जास्त दिसतात, वरती खूप कमी दिसतात. म्हणून मग ते पांढरे तीळ असे वरचे वरती जर ठेवलं तर चारी बाजूने किंवा गोलाकार कडेला सगळे व्यवस्थित तीळ लागतात आणि ते दिसायला पण खूप छान आणि रेखीव दिसायला मदत होते. असं वाटतं की जणू काही आपण ते जसं की डायमंड कसं आपण लावतो तर तसे डायमंड लागल्यासारखे दिसतात. तर बघा अशा पद्धतीने सगळ्या क्रॅक्स किंवा जे रिंग आहे त्याला तीळ लावून झालेले आहेत. आणि एका बाजूला आहे ना मी कढई पण तापत ठेवलेली आहे. कढईमध्ये ना तेल टाकायचं. तेल व्यवस्थित असं गरम झालं की हे जे आपण रिंग बनवलेले आहे त्या रिंग 2-2 4-4 करून तेलामध्ये टाकायच्या आणि त्याला डीप फ्राय करायचं नाही, फक्त तेलामध्ये टाकायचं. तेलामध्ये टाकलं की लगेच त्याचा आहे ना कलर चेंज होतो. तर कलर चेंज झाला म्हणजे जेवढा डार्क कलर आहे तर त्याच्यापेक्षा त्याचा फेंट कलर होतो आणि लगेचच एकदा दोनदा विसळून तेलामध्ये झालं की लगेचच ते सगळे क्रॅक्स काढून घ्यायचे. तर 2-2 4-4 करत असे सगळे क्रॅक्स काढायचे. एका खटी खूप सारं तेल पण कढईमध्ये टाकायचं नाही आणि उरलेल्या तेलामध्येच आपण आता उरलेली भाजी करणार आहोत, कारण तेल थोडंसं गडद रंगाचं होतं आणि मग ते पुन्हा काढायचं आणि मग त्याच्यामध्ये भाजी बनवायची, तर त्याच्यापेक्षा थोडं थोडंच तेल घ्यायचं आणि बघा असा कलर चेंज होतो. कलर चेंज झाला की लगेचच हे क्रॅक्स काढून घ्यायचे. आता ह्या सगळ्या रिंग माझ्या ना तळून झालेल्या आहेत, तर त्यामध्ये आपण ना अर्धा टोमॅटो जो आहे तो कापून घेतलेला आहे. टोमॅटो मी मिश्रणामध्ये वापरला नाही, कारण टोमॅटोची चव जेव्हा आपण टोमॅटो हा तेलामध्ये व्यवस्थित परततो मसाल्याबरोबर तो अजून छान लागतो, त्याच्यामुळे मी तो भाजलेला नाही आहे. आणि टोमॅटो अर्धा कापून घेतलेला आहे आणि जे आपण वाटण तयार केलेलं होतं मगाशी मिक्सरमधून, तर ह्या तेलामध्ये आपण ते वाटण आणि जे टोमॅटो कापून घेतलेला आहे तो व्यवस्थित टाकून द्यायचा आणि छान व्यवस्थित परतून घ्यायचं. आता परतून घेतल्यानंतर हे जे मिश्रण आहे ना आपलं वाटण, तर ते व्यवस्थित परतायचं. परतल्यानंतर मग त्याला थोडंसं आहे ना असं ऑइल सुटतं. ऑइल सुटल्यानंतरच त्याच्यामध्ये मसाले टाकायचे. जोपर्यंत ऑइल सुटत नाही तोपर्यंत आपण कुठल्याही प्रकारचे त्याच्यामध्ये मसाले टाकायचे नाही. तर त्यामध्ये 1 चमचा मी एव्हरेस्ट मसाला टाकला आहे, 1 चमचा लाल तिखट, अर्धा चमचा धनिया पावडर आणि थोडीशी हळद घातलेली आहे.
आणि हे छान मस्तपैकी परतून घ्यायचं. परतल्यानंतर जे वाटण आहे ते छान घट्ट होतं आणि त्याच्यामध्ये मी अर्धा चमचा सावजी मसाला घातलेला आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्हाला जे मसाले घालायचे असतील ते मसाले तुम्ही टाकू शकतात. आणि नंतर मग त्याच्यामध्ये मी ह्या ज्या आपण रिंग्स तयार केलेल्या होत्या त्या रिंग्स टाकलेल्या आहे. आता मसाला थोडासा घट्ट झालेला होता, त्यामुळे मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण नेहमीच थोडंसं पाणी टाकून मिक्सरचं भांडं धुवून घेत असतो. जो लागलेला मसाला असतो तो त्या पाण्याने धुवून घेतो. तर तसंच मीही करत असते. तर थोडंसं पाणी त्याच्यामध्ये टाकून आणि मग ते ह्या मसाल्यामध्ये टाकलं आणि व्यवस्थित ह्या रिंग्स आहे ना ह्याला छान उकळी येऊ द्यायची, म्हणजे पूर्ण मसाला त्या रिंग्समध्ये गेला पाहिजे. त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि तुम्हाला जेवढं पाणी टाकायचं तेवढं. आता मी इथे 1.5 ग्लास पाणी टाकलेलं आहे आणि वरतून कोथिंबीर छान भुरळून टाकलेली आहे. आता 10 ते 12 मिनटं छान कमी गॅसवर आहे ना हे सगळं व्यवस्थित होऊ द्यायचं, कारण आपल्याला घट्टसर अशी ग्रेव्ही तयार करायची आहे. जास्त घट्ट पण नाही आणि जास्त पातळ पण नाही. तर आता ते एक बाजूला होत आहे तोपर्यंत मी तुम्हाला दुसरी रेसिपी दाखवते. तर आपण ना नेहमी काय होतं, बटाट्याची चटणी वगैरे आपल्याकडे उरली जाते तर संध्याकाळी ती फेकली जाते किंवा आपण सकाळी जरी केलं तरी मुलांच्या डब्याला आपण ही रेसिपी देऊ शकतो. तर त्यासाठी काय केलेलं आहे, मी चपाती तयार करून घेतलेली आहे. हवं तर चपाती तयार करताना तुम्ही त्याच्यावर थोडंसं जिरं आणि ना थोडंसं आपला जो ओवा असतो तो टाकू शकता, पण मी टाकलेला नाही आहे. आणि बटाट्याची चटणी थोडीशी कुस्करून घेतली आणि पूर्ण बटाट्याची चटणी ही त्या पोळीला पसरवून दिलेली आहे. आता पसरवून दिल्यानंतर चारी बाजूने आपण त्या चपातीचा आहे ना व्यवस्थित असा रोल तयार करून घ्यायचा. पण रोल तयार करताना पण एक गोष्ट लक्षात ठेवायची की हा रोल कुठल्याही बाजूने ना असा ओपन नसला पाहिजे, तो चारी बाजूने व्यवस्थित पॅक बंद असा केला पाहिजे. म्हणजे दोन्ही बाजूचे जे टोक आहे ते पण चपातीचे व्यवस्थित असे दुमडून द्यायचे. आणि आता जिथे आपण गोल आपला संपतो तर बाहेरची बाजू आहे ती थोडीशी पाणी लावून तुम्ही त्याला व्यवस्थित एकजीव पिठाला पीठ करू शकतात आणि गोल असा तयार करायचा त्याचा. आणि हा गोल जो आहे तो मी एक बाजूला ठेवून दिलेला आहे. आणि अजून मी काय करणार आहे, एक पोळी एक्स्ट्राची लाटून घेणार आहे. तर पोळी ना जास्त मोठी पण नाही लाटायची, हा गोल त्याच्यामध्ये बसला पाहिजे एवढीच आपल्याला चपाती लाटायची आहे. तर त्यामध्ये हा गोल मी ठेवलेला आहे आणि ती चपाती व्यवस्थित रॅप करून घेतलेली आहे. आता ज्या बाजूने आपला गोल बंद होता ती बाजू मी खालच्या बाजूने ठेवलेली आहे आणि अशा पद्धतीने व्यवस्थित चपाती रॅप करून घेतलेली आहे. रॅप केल्यानंतर याला पोळी पाटावर व्यवस्थित असं गोलाकार पद्धतीने लाटून घ्यायचं आणि त्यानंतर चाकूने छोटे छोटे त्याचे काप तयार करायचे.
हातानेच
तर याला ना तुम्ही टिक्की पण म्हणू शकता, बटाटा टिक्की पण म्हणू शकता किंवा याला तुम्ही आलू कटलेटसुद्धा म्हणू शकतात. तर हे कटलेट किंवा टिक्की आपण अशी छान मस्तपैकी चाकूने कापून घेणार आहोत आणि कापल्यानंतर थोडंसं त्याला वरतून प्रेस करायचं, जास्त प्रेस करायचं नाही. आणि जर पीठ जर वरती असेल तर ते व्यवस्थित त्या बटाट्याच्या चटणीला असं दाबून द्यायचं बघा. तर अशा पद्धतीने मी सगळे काप तयार करून घेतलेले आहेत आणि तवा पण तापत ठेवलेला आहे आणि तव्यामध्ये ना थोडंसं तेल टाकायचं. आता मी एका वेळी सगळे टाकून घेणार आहे, त्यामुळे 2 ते 3 चमचा मी त्याच्यामध्ये तेल टाकलेलं आहे आणि तेल छान मस्तपैकी तापलं की हे सगळे जे टिक्की आहे किंवा आलू कटलेट जे आहे ते सगळे त्याच्यामध्ये तेलामध्ये टाकलेले आहेत. आता जेव्हा आपण तेलामध्ये टाकतो तेव्हा तेल पुरेसं गरम पाहिजे. चांगलं जर गरम तेल असेल तर व्यवस्थित खरपूस भाजले जातात. एका बाजूने पूर्ण त्याला व्यवस्थित भाजू द्यायचं, त्यानंतरच हे जे कटलेट आहे ते आपल्याला पलथायचे आहे. असं कंटिन्यू एक बाजूने पलथलं दुसऱ्या बाजूने टाकलं असं करायचं नाही, नाहीतर मग ती बटाटा चटणी जी असते ती बाहेर येण्याची शक्यता असते. आणि ना तळतानासुद्धा अगदी आता आपण उलट पालथ जेव्हा करतो तेव्हा खालची बाजू वरती आणि वरची बाजू खाली असं पण करतो, पण बाजूची जी कडाचा जो गोल असतो तर असे उभे करूनसुद्धा ते व्यवस्थित तळून घ्यायचे, म्हणजे छान कुरकुरीत आणि चमचमीत लागायला खूप सारी मदत होते. तर असा खुसखुशीत जो पदार्थ आहे तुम्ही तुमच्या मुलांना डब्यालासुद्धा देऊ शकतात, तुम्ही घरीसुद्धा काहीतरी वेगळा म्हणून तयार करून, म्हणजे तोंडी लावायला आपल्याला आपण नेहमीच भजी वगैरे असं काहीतरी करत असतो, तर त्याऐवजी असा वेगळा पदार्थ तुम्ही मस्तपैकी करू शकतात किंवा नाश्त्यालासुद्धा तुम्ही असा पदार्थ तयार करू शकता. आणि तुम्ही हे कुठल्याही प्रकारची तुमच्याजवळ जी चटणी असेल, हिरवी चटणी असेल किंवा चिंचेची चटणी असेल, कुठल्याही चटणीबरोबर तुम्ही याला सर्व करू शकता, अगदी अप्रतिम लागतो. तर बघा आपली मस्तपैकी भाजीही तयार झालेली आहे आणि ह्या भाजीला काय नाव द्यायचं आहे ते तुम्ही मला कमेंटमध्ये सांगायचं आहे. आणि दुसरा पदार्थ बनवला तर त्याला आलू कटलेट आपण म्हणतो किंवा टिक्की, हे मी तुम्हाला सांगितलेलं आहे.
तर चला व्हिडिओ इथेच थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.